नमस्ते, मी सतीश जाधव. आज आपण आहे पुसेसावळी गटात. पुसेसावळी गटातून गोरेगाव वांगी येथील सौ सुरेखा सावंत ह्या उभे राहणार आहेत, इच्छुक म्हणून आहेत त्या. तर आपण त्यांच्या या मुलांकडून जाणून घेऊया की आपण इच्छुक आहात आणि या पुसावळी गटासंदर्भात आपण त्यांच्याकडून माहिती थोडक्यात जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्कार.
आपली आई या गटातून इच्छुक आहेत असं आपण म्हणतात.
हो.
बरं. तर त्या तुम्ही राजकारणात केव्हापासून सक्रिय आहात?
तसं विचार करायला गेला तर आमचे वडील श्री चंद्रकांत दिनकर सावंत दादा यांना या भागात आपल्या पुसावळे गटात राजकारणात सक्रिय आहेत. भाजपमध्ये भाजप पक्षाशी एकनिष्ठ असणारा माणूस ह्या गणातील म्हटलं तर त्यांचा नाव उल्लेखनीय घेतलं जातं. तर आपल्या गेल्या वेळचे आमदार खटावचे, खटाव तालुका ज्यावेळेला एक संघ होता त्यावेळेचे आमदार डॉक्टर दिलीपरावजी येळगावकर हे असल्यापासून आमचे वडील या भाजपमधून सक्रिय काम करत आहेत. त्यांनाही निवडून आणण्यात आमच्या वडिलांचा मोलाचा वाटा होता आणि त्यानंतर आम्ही कंटिन्यू भाजपमधून काम करत आहोत. कधी पक्षाशी आम्ही गद्दारी केलेली नाही, पक्षनिष्ठा आम्ही कधी सोडलेली नाही आमच्या कुटुंबानं.
तुम्ही या पुसावळी गटासाठी इच्छुक का आहात?
इच्छुक का आहात असं प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हटलं तर एकतर पहिला मुद्दा म्हणजे समाजकार्याची आमच्या घरात असलेली आवड आणि एक इच्छुक आहे म्हणजे एक व्हिजन आहे डोळ्यासमोर. एक डोळ्यासमोर व्हिजन आहे की बाबांनो आज या गटाची चाललेली एक दुरावस्था. हा आमचा खटाव तालुका आहे. खटाव तालुक्यातला ही 20 गावं ही आमची खटाव तालुका फुटल्यामुळं 20 गावं कराड उत्तर ह्या मतदारसंघाला जोडले गेले. कराड उत्तर मतदारसंघाला जोडल्या गेल्यामुळं गेले 25 वर्ष आम्हाला आमदार माननीय बाळासाहेब पाटील होते आणि आत्ता मनोजदादा घोरपडे आहेत. मी स्वतः मनोजदादा घोरपडे यांच्याबरोबर 10 वर्ष गेले, 10 वर्ष काम करतोय आणि त्यांना आम्ही राजकीय गुरु म्हणून काम करत आलोय. ते करत असताना दादांचं विशेष लक्ष ह्या खटाव तालुक्याच्या 20 गावांनी आहेच. परंतु काय होतंय की ह्या 20 गावांसाठी एक स्थानिक नेता चांगला असणं हे गरजेचं आहे. दादांचं विशेष लक्ष आमच्या खटाव तालुक्यातल्या ह्या 20 गावावर आहे, पुसावळे गटावर. परंतु ह्या गटातून चांद्यापासून बांद्यापर्यंतची खबरबात किंवा कामासाठी कामं मागणी असू द्या किंवा चांद्यापासून बांध्यापासून पर्यंत काम म्हणतो आपण, ते ठराविक विशिष्ट म्हणजे अगदी ग्राउंड लेवलचं कामसुद्धा त्यांच्यापर्यंत सक्षमपणे नेऊन पोचवणारा माणूस या गटाला असणं गरजेचं आहे. आणि आज विचार केला तर आमचं लांबचं नाही सांगता येणार, गोरेगाव वांगी, मी या गोरेगाव वांगीचा रहिवासी आहे आणि आमच्या गावाला आज भारताला स्वातंत्र्य मिळून 75-77 वर्ष झाली, परंतु आम्हाला पिकअप शेड नाही, एवढी दुरावस्था आहे. आणि असं असं बऱ्याच गावातनी बऱ्याच गोष्टींचा अभाव आहे आणि तो अभाव मिटवण्यासाठी आणि आपल्याला एक विकासाची गंगा या दादा मनोजदादांच्या माध्यमातून विकासाची गंगा या पुसेसावळी गटात आणण्यासाठी आपल्याला निवडून जायचं, बाकी काही नाही.
बरं, आपल्या गटामध्ये अशा काही समस्या आहेत, तर त्या समस्या तुम्ही कशा निपटणार भविष्यात?
तसा विचार केला तर आज पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, ही जे पदं आहेत ही पदं खूप मोठी पदं आहेत. आज पंचायत समिती असेल तर 10 गावं, 10 गावासाठी काम करण्याची संधी मिळते. आज जिल्हा परिषद असू द्या, आपल्या गटात 21 गावांचा 22 गावांचा समावेश आहे, तर त्यासाठी येणारा निधी आज गेले 10 वर्ष दादांच्या बरोबर काम करत असताना, मनोजदादांच्या बरोबर काम करत असताना या सगळ्या गोष्टी आम्ही बऱ्यापैकी शिकत गेलो आहे. त्यामुळं निधी कसा आणायचा, कुठलं काम कुठं गेलं पाहिजे, DCP कशाला म्हणतात, जिल्हा नियोजन समिती, ह्या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी आम्ही शिकत गेल्यामुळं तो निधी खेचून आणण्याची ताकद आपल्यामध्ये आलेली आहे. आणि त्या निधीचा जास्तीत जास्त चांगला वापर करून आम्ही या आमच्या पुसेसावळी गटाचा सर्वोत्परी, मी आता जास्त म्हणणार नाही, परंतु जर जनतेने जर आमच्या आईला संधी दिली, आई आमच्या उमेदवार आहेत, त्यांना इच्छुक आहेत, जर त्यांना जर जनतेनं आणि पक्षानं संधी चांगली दिली तर खरंच ह्या पुसेसावळी गटात, महाराष्ट्रात पुसेसावळी गट पाहण्यासाठी माणसं येतील एवढं विशेष कार्य आम्ही करू.
यापूर्वी तुमची आई राजकारणात सक्रिय होते का?
तसं सांगायला गेलं तर आमच्या म्हणजे खरं सांगायचं म्हणलं तर आमचे वडील आणि मी सक्रिय असल्यामुळं आई राजकारणात नाही, परंतु समाजकारणात भरपूरपणे सक्रिय आहेत.
बरं, तुमच्याकडे पाणी प्रश्न बी उद्भवतोय, तर त्यावर तुम्ही काय पर्याय करणार आणि कोणाच्या माध्यमातून ते पर्याय करणार?
आता पाणी प्रश्नाचा विषय हा आमच्याकडं, आमचा खटाव तालुका आहे. आपल्या सातारा जिल्ह्यात जास्त पाऊस पडणारा पण जिल्हा सातारा जिल्हा आणि दुष्काळी भाग म्हणून ओळखला जाणारा पण जिल्हा आपला सातारा जिल्हा. तसा विचार करता आमचा खटाव तालुका दुष्काळी पट्ट्यात येतो आणि त्यासाठी माझ्याकडे कोणतंही पद नसताना, आमच्या दादांच्याकडे कोणतंही पद नसताना, वडिलांच्याकडं आम्ही आपले आमचे गुरु माननीय मनोजदादा घोरपडे आमदार, हे आमदार झाल्यानंतर मी टेंभू योजनेसाठी, टेंभू योजनेत आमच्या गावाचा समावेश व्हावा यासाठी विशेष धडपड करून त्यांच्याकरवी आमचं गाव या टेंभू योजनेत समाविष्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनीसुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन हे गाव टेंभू योजनेत समाविष्ट करून घेतलं. तसंच जर ह्या 20 गावांनी जर आम्हाला संधी दिली, पुसेसावळी गटाने जर आम्हाला संधी दिली तर आम्ही प्रामुख्यानं ह्या आमच्या गुरुवर्य मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून पाणीसुद्धा जितकं जास्तीत जास्त जमल तितकं पाणीसुद्धा या भागाला आणण्याचा 100% प्रयत्न करू.
अशा पद्धतीने पुसेसावळी गटाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्हाला उमेदवारी मिळावी यासाठी आम्ही फार इच्छुक आहे, असे या इच्छुक उमेदवारांनी आपल्याला सांगितलेलं आहे.